आहे. खरं म्हणजे हा संघर्ष आमच्याच पाचवीला का पे- पेलला आहे आणि आमच्याच पाचवीला का पुरला आहे असंही अलीकडे वाटू लागले. जेव्हा जेव्हा मराठा समाज कुठंच कमी नाही, शिक्षणामध्ये तर आम्ही पुढे आहोत, पण सर्व्हिसचा दर जेव्हा गिनला जातो तिथे मात्र आम्ही कमी आहोत. याचं नेमकं कारण काय? कधीतरी हेही चाललं बघितलं पाहिजे. खऱ्या अर्थानं यासाठी आपल्याला मुंबईची वारी करायची आहे आणि म्हणूनच जेव्हा आपण करू मुंबईची वारी तेव्हाच आरक्षण येईल आपल्या प्रत्येकाच्या दारी, प्रत्येकाच्या घरी. ही वस्तुस्थिती आहे. आणि यासाठी या चावडी बैठकीला महत्व आहे की आपण गावोगावी जाऊन तिथल्या लोकांना सांगायचं आहे, करायचे आहे की मनोजदादा Jarange Patil या दिलं आहे की गावोगावी जाऊन तुम्ही चावडी बैठक घेतली पाहिजे. कारण चावडी बैठक घ्यायची का आणि कशासाठी? आपण एकत्र आलो पाहिजे, पेटून उठलो पाहिजे. कुठंतरी आपल्या समाजासाठी ज्यांना लढता येत असेल त्यांनी लढलं पाहिजे, ज्यांना समाजासाठी लिहिता येत आलं येत असेल त्यांनी लिहिलं पाहिजे, ज्यांना लिहिता येत नसेल त्याला बोलता येत असेल त्यांनी समाजासाठी बोललं पाहिजे, ज्याला समाजासाठी काही करता येत असेल त्यांनी केलं पाहिजे. हे सगळं करून आपण सर्वांनी एकत्र येऊन असा लढा लढायचा आहे की जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत लढायचं आहे. आणि आपण लढा लढू आणि एकत्र येऊ. एकत्र येऊन जर कुठलाही लढा लढला तर निश्चितच त्याचा शेवट हा आनंदाचा होतो आणि आरक्षण आपल्याला मिळेलच याबद्दल शंका नाही. कारण दादांनी जो संघर्ष उभा केला आहे हा संघर्ष साधा सोपा नाही. आपण सर्वांनी बघितलं आहे, गेली कित्येक वर्ष झाली आरक्षणाची लढाई अशीच चालू राहिली. याच्या अगोदर आपण मुंबईला गेलो, काय झालं? आपण आलो, पण मराठे कधीही एकदा गेले एकदा वापस आले म्हणजे संपले असं होत नाही. आपण पुन्हा पुन्हा जाऊ आणि ही लढाई जिंकू. आणि मलाही आशा आहे की आपण निश्चित जिंकू. तुम्ही आम्ही शेतकरी आहोत, सर्व पक्षाचे नेते आहेत, सर्व पक्षांनी भाजपवाल्यांनी सांगितलं आम्ही आरक्षणाला आमचा विरोध नाही, राष्ट्रवादीवाल्यांनी सांगितलं आमचा आरक्षणाला विरोध नाही, राष्ट्रवादी खुर्दवाल्यांनी सांगितलं आमचा आरक्षणाला विरोध नाही, शिवसेना खुर्दवाल्यांनी सांगितलं आमचा आरक्षणाला विरोध नाही, राष्ट्र शिवसेना बुद्रुकवाल्यांनी सांगितलं आमचा आरक्षणाला विरोध नाही, मनसेने सांगितलं आमचा आरक्षणाला विरोध विरोध नाही. अरे हरामखोर हो, तुमचा आरक्षणाला विरोध नाही, मग नेमका विरोध करताय कोण? तुमच्यासारखा आमच्यासारखा सर्वसामान्य माणूस तर कुठेही विरोध करताना दिसत नाही. मग नेमकं कारण काय की या समाजाला डावललं जातं आणि हा समाज एकत्र आला तर काही करू शकतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून मराठा समाज कुठेही मागे नाही. अरे चार पाच शाया त्यांनी पायाखाली तुडवल्या तर हा आरक्षणाचा मुद्दा साधा सोपा आहे, तो तर निघेलच. पण हा आरक्षण घेण्याची गरज आहे की आमची मुलं जी शिकली सवरली आजही ती खाली रिकाम्या हाताने फिरतात, याचं सगळ्यात मोठं दुःख आहे. आणि माझ्या समाजातल्या गोरगरिबाला प्रत्येकाला आरक्षण मिळालं तर कुठेतरी शिक्षणाची संधी उपलब्ध होईल आणि या संधीचं सोनं होईल आणि माझ्या समाजातला एखादा तरुण उच्च पदावर राहील तेव्हा आम्हाला समाधान लाभेल. या ही संघर्षाची लढाई आहे. नाहीतर तुमच्या गावचा आणि माझ्या गावचा तीस किलोमीटरचा फैसला असताना तुमच्या गावात येण्याची मला आवश्यकता नाही, कारण मी सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे. माझ्याकडेही दहा बारा एकर शेती आहे, मीही करू शकतो, घरी राहू शकतो आनंदात. पण असं नाही, कुठंतरी एखाद्या महापुरुषाचा मी आदर्श वाचला आहे आणि एखाद्या सावित्रीबाई फुलेचा, अरे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांनी जर ठरवलं असतं, तेव्हाच्या काळातले ते सर्वात श्रीमंत लोक होते, त्यांनी जर ठरवलं असतं राजा राजी राणीचा संसार करू आणि आनंदात राहू, तर ही शिक्षणाची गंगा तुमच्या आमच्या दारात आलीच नसती आणि आम्ही शिकलो नसतो, मोठे झालो नसतो. जर वाटलं असतं छत्रपती शाहू महाराजांना आरक्षणाची गरजच नाही, तर आम्हाला आरक्षण मिळालंही नसतं आणि कळालंही नसतं. पण ह्या नोंदी शोधणं, ह्या इथपर्यंत बुडापर्यंत पोहोचवणं ही आम्ही कामं करतच असतो. आणि खऱ्या अर्थानं तुम्हाला हिंगोली जिल्ह्यातलं कुठलंही हिंगोलीतलं जे काम असेल तर त्या कामासाठी तुम्ही मला केव्हाही फोन करा. तुमची जात पडताळणी असेल, आता माझ्या गावामध्ये साधारणतः ब्याण्णव नोंदी निघाल्या होत्या, त्या अनुसार मी गावात आतापर्यंत एकशे पासष्ट कुणबी प्रमाणपत्र दिलेले आहे. ते माझ्या सर्व गावात आणि आजूबाजूच्या परिसरात ज्या ज्या ग्रामीण भागातल्या लोकांना मी सर्वांना प्रमाणपत्र करण्यासाठी नेहमीच सहकार्य करतो. आणि तुम्हालाही कुठली अडचण आली तरी तुम्ही मला कॉल करा, मी केव्हाही तयार आहे. एक मराठा सेवक मनोजदादा Jarange Patil आणि खऱ्या अर्थानं या सभेला आज म्हणजे आमचे संतोष भाऊ उपस्थित आहेत, हे मराठा सेवक आणि त्याचबरोबर खऱ्या अर्थानं अंगरक्षकाची ही परंपरा आपल्याला पहिल्यापासूनच आहे. छत्रपती शिवरायांचेही अंगरक्षक होते, तसे आमच्या मनोजदादा जरांगे पाटलाचे अंगरक्षक म्हणून आमचे संतोष भाऊ इथं उपस्थित आहेत. ही सगळ्यात मोठी आनंदाची बाब आहे की या तुमच्या सभेला संतोष भाऊ आमच्यापेक्षाही खूप दुरून आलेले आहेत आणि त्यासाठी मी थांबतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. आणि आता मी विनंती करतो की संतोष भाऊ यांनी आपल्याला मार्गदर्शन करावे.